Jungle.
बातमी द्यायलाच काय कुठं तरी जरा तपासा जा. कुठं मोबाईल.
काय सांगाल, आज आपण इथं yewateshwar मंदिरामध्ये उपवासाची सोय केली आहे, तर हे किती वर्षापासून चालू आहे आणि कसंच करतात याचं नियोजन?
आज आपल्या येवता गावचे ग्रामदैवत yewateshwar महाराजांच्या चरणी आमच्या क्लासमेट ग्रुपतर्फे प्रतिवर्षी प्रमाणे हे तिसरं वर्ष असून आपल्या गावकऱ्यांना फराळाची एक सोय करत आहोत. या चालू वर्षाप्रमाणे तिसरं वर्ष आहे आणि सगळ्यांच्या एक म्हणजे सुखशांतीसाठी किंवा सगळे मित्र कंपनी अबाधित राहावा ही एक संकल्पना लक्षात घेऊन कुठंतरी एक आपलं कार्य असावं या हिशोबाने सगळ्यांची एक मानसिकता तयार झाली आणि सगळ्यांनी आपापलं मत व्यक्त केलं. त्या हिशोबाने हे तिसऱ्या वर्षापर्यंत आपण आलो आहोत आणि जोपर्यंत आमच्याकडून शक्य तोपर्यंत हे अविरतपणे करण्याचा नक्कीच प्रयत्न करू. आणि ह्याला फक्त म्हणजे एकाच्या दोघांची नाही तर आमच्या सगळ्या क्लासमेट ग्रुपची साथ आहे आणि नुसती अशी साथ नसून शारीरिक कष्ट ते गावकऱ्यांचे आहेत. प्रत्येक वेळी ज्यावेळेस आम्ही आवाज दिला त्यावेळेस प्रत्येक प्रत्येक कार्यासाठी गावकरी देखील वाटून घेतात की आपलं कार्य म्हणून सगळी मित्र कंपनी करते. त्यामुळे सगळ्यांच्या सहकार्याने हे तिसरं वर्ष पूर्ण झालेलं आहे आणि इथून पुढेही नक्कीच अविरतपणे आमचं कार्य चालू राहील.
काय सांगशील गावकरी म्हणून या कार्यक्रमाचं कसं नियोजन होतं आणि तुम्ही गावकरी म्हणून कसं याला प्रतिसाद देता?
हां, तर गावकरी म्हणून मी एवढं सांगू इच्छितो की येवता गाव हे yewateshwar या नावाने प्रसिद्ध असून आमच्या गावामध्ये एक ठराविक टीम आहे, ती जवळजवळ 20-25 मुलाची ती टीम आहे. त्यांची ती क्लासमेट ग्रुप आहे सर्वांचा आणि त्यांना प्रत्येक कार्यक्रमामध्ये आणि ह्याच्यामध्ये सहभाग घेण्याचा त्यांचा खूप ते इच्छुक असतात सर्व.
त्यानंतर त्यांच्या सुखदुःखासाठी असू ते सर्व एकत्र येतात. कुठं गावामध्ये समजा एखादा काही कार्यक्रम असेल, महाप्रसादाचा कार्यक्रम असेल, ते एकत्र येतात. आणि ह्यांची आज 3 वर्षापासून परंपरा यांनी चालू केलेली आहे. आणि माझा एक असा विश्वास आहे की ही जोपर्यंत ते आहेत सर्व, तोपर्यंत या अखंड कार्यक्रमाची रूपरेषा चालू राहील. त्यामुळे आज yewateshwar मंदिरामध्ये महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे.